करमाळा न्यायालयामध्ये पाठीमागच्या 30 वर्षापासून, 30 ते 32 वर्षापासून वकिली करत असताना, वेगवेगळ्या विषयावर काम करत असताना पाठीमागच्या 8 दिवसापूर्वी आळजापूर येथील समाधान शिवलिंग शिवदास शिवलिंग हे शेतकरी माझ्याकडे आले. आल्यानंतर त्यांनी त्यांची व्यथा मांडली. पाहुण्या रावळ्यांकडून, शेतकऱ्यांकडून, नातेवाईकांकडून, सावकारांकडून व्याजाने पैसे घेऊन शेतीमध्ये ऊस निर्माण करत असताना येणाऱ्या अडचणींना तोंड देत त्या माणसाने ऊस उत्पादन केला आणि सन 22-23च्या गाळपामध्ये मकाई सहकारी साखर कारखान्याला सदरचा ऊस, त्यांना निर्माण झालेला ऊस त्यांनी दिनांक 28/11/22 ते 5/12/22 या कालावधीमध्ये 80 मेट्रिक टन, 81 मेट्रिक टन मकाई सहकारी कारखान्याला घातला. घातल्यानंतर त्यातून येणाऱ्या पैशातून सर्व कर्ज नील करावं, बाकीच्या गोष्टी सगळ्या कराव्या अशा त्यांच्या अपेक्षा असताना आणि भारत सरकारचा शुगर केन कंट्रोल ॲक्ट, म्हणजे आपण त्याला मराठीत ऊस नियंत्रण आदेश 1966 कलम 3 आणि जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955 कलम 3 व 7 अन्वये असा नियम आहे की शेतकऱ्याने गाळपास ऊस घातल्यानंतर त्या कारखान्याने 14 दिवसाच्या आत त्या संबंधित ऊस उत्पादकाचे पेमेंट हे 14 दिवसाच्या आत दिलं पाहिजे आणि जर दिलंच नाही तर त्यानंतर डिले होणाऱ्या किंवा विलंब लागणाऱ्या कालावधीसाठी त्यांनी त्यावर व्याज दिलं पाहिजे. अशी परिस्थिती असताना यातील फिर्यादीला म्हणजे समाधान शिवलिंग शिवदास शिवलिंग यांना ऊसाचं बिल मिळालेलं नाही आणि याबाबत त्यांनी वेळोवेळी आंदोलनं केली होती. पोलीस स्टेशनला तक्रारी अर्ज दिला होता, पोलीस अधीक्षक सोलापूर यांच्याकडे तक्रारी अर्ज दिला होता. पोलीस स्टेशनचे अधिकारी दखल घेत नाहीत म्हणून साखर आयुक्तांना अर्ज दिला होता, तहसीलदारला अर्ज दिला होता, मेहरबान कलेक्टर साहेबांना अर्ज दिला होता. एवढं करूनही कोण दखल घेत नाही म्हणून ते माझ्याकडं कोर्टामध्ये आल्यानंतर या कोर्टामध्ये आम्ही खाजगी फिर्याद दाखल केली आणि ती फिर्याद दाखल करत असताना त्या फिर्यादीमध्ये आपण ऊस नियंत्रण काय आदेश 1966चे कलम 3 आणि जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1955चे कलम 3 व 7 तसेच IPC 420 म्हणजे तुम्ही पैसे देतो म्हटले सर्व संचालक आणि चेअरमन, परंतु पैसे दिले नाहीत. म्हणजे एक प्रकारे आमच्या तक्रारदाराची त्यांनी फसवणूक केली. यामुळं आम्ही IPC 420 कलम लावलं आणि ब्रीच ऑफ ट्रस्ट म्हणजे विश्वासघात केला म्हणून 406चं एक IPC कलम लावलं आणि सर्वजण आहेत म्हणून 34 अन्वये सदरची फिर्याद आम्ही मेहरबान कोर्टात दाखल केली. दाखल केल्यानंतर सर्व कागदपत्रे मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास आणून दिले, वस्तुस्थिती निदर्शनास आणून दिली आणि याबाबत कारखान्याने वेळोवेळी कारखान्याच्या तत्कालिक चेअरमन यांचे जे वेळोवेळी पत्र होते की 15 दिवसात बिल देऊ, 8 दिवसात बिल देऊ, ते पत्र देखील आम्ही दाखल केले. आणि या सर्वांचा परामर्श घेतल्यानंतर मेहरबान कोर्टाच्या निदर्शनास काही गोष्टी आल्यानंतर त्यांनी CRPC 156(3) प्रमाणे यामध्ये आदेश केलेला आहे की यातील तत्कालिक चेअरमन दिग्विजय बागल तसेच इतर सर्व संचालक आणि कार्यकारी संचालक हरिश्चंद्र प्रकाश खाटमोडे यांच्यावर 156(3) CRPC प्रमाणे गुन्हा दाखल करावा अशा प्रकारचा आदेश झालेला आहे. ही माहिती आणि तो आदेश, सदरचा आदेश हा यातील करमाळा येथील करमाळा मेहरबान कोर्टातील दिवाणी व फौजदारी न्यायाधीश श्रीमती भोसले मॅडम यांनी दिनांक 4/4/24 रोजी पारित केलेला आहे. त्याबाबतची प्रत करमाळा पोलीस स्टेशन येथे गेलेली आहे. आता पोलिसांनी याविषयी दक्ष राहून पुढील मेहरबान कोर्टाच्या आदेशाप्रमाणे त्यांनी कारवाई करावी एवढंच आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना या मेहरबान कोर्टाच्या आदेशानुसार खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना कुठंतरी न्याय मिळाला, बिल जरी मिळालं नसेल तरी किमान त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली म्हणजे सत्तेने हपापलेल्या आणि राजकीय वरदहस्त असलेल्या लोकांना सुद्धा कायद्याचा कुठंतरी जे कायद्याला जुमानतच नाहीत त्या लोकांना कायद्याचा आज खऱ्या अर्थाने अर्थ आणि अधिकार आणि त्यांचं कार्यक्षेत्र कळालं असं मला या निमित्ताने वाटतं. आणि माझ्याकडे आलेल्या माझ्या पक्षकाराला समाधान शिवलिंग शिव यांना खऱ्या अर्थाने मेहरबान कोर्टात न्याय मिळवून देण्याचं काम केलं, त्याच्यात मला आनंद आहे, एवढंच मला बोलावंसं.
कोर्टामध्ये आपण नेमका आपला काय युक्तिवाद झाला?
कोर्टामध्ये मी सांगितलं की हा जो शेतकरी आहे, हा शेतकरी शेती करत असताना नांगरतो, पाळी घालतो, ऊस बियाणं आणतो, त्याच्यावर फवारणी केली जाते, खतं आणावी लागतात त्याला. यासाठी शेतकऱ्यांकडं आवश्यक तेवढा निधी उपलब्ध नसतो. त्यामुळं तो पाहुण्या रावळ्यांकडून, व्याजबट्ट्याने, सावकाराकडून कसं तरी पैसे गोळा करून शेती व्यवसाय करत असतात आणि त्याच्यातून येणाऱ्या पिकातून मिळणाऱ्या उत्पन्नातून, म्हणजेच कारखान्याला जर ऊस घातला तर त्या उत्पन्नातून त्याला जे बिल येईल त्या बिलातून तो त्याच्या मुलाबाळांचं शिक्षण, त्याच्या वृद्ध मातापित्यांचं संगोपन, दवाखाना, नात्यागोत्यातलं लग्न कार्य, अशा सगळ्या गोष्टी त्याला करावयाच्या असतात. पण कारखान्याने बिलच दिलं नाही, बिल दिलं नाही तर तो सावकारकीच्या दुष्टचक्रात अडकणार हे निश्चित होतं. वास्तविक कारखाना ज्यावेळेस ऊस घेतो, ऊस घेतल्यानंतर शासनाने, केंद्र सरकारने ठरवलेल्या MRP प्रमाणे जो दर केलेला असतो त्या दरातून साखर कारखाना ऊस, कच्ची ऊस करतो, पक्की ऊस करतो, सॉरी, कच्ची साखर निर्यात करतो, पक्की साखर निर्यात करतो, त्याच्यानंतर मॉलेसिस करतो, बगॅस करतो, इथेनॉल करतो, असे जे वेगवेगळे उपपदार्थ निर्माण केले जातात यातून कारखान्याचा प्रचंड फायदा होतो. आणि एवढं सगळं होत असताना ज्यांच्यामुळं हे सगळं घडतंय, ज्याच्यामुळं चार पैसे निर्माण होत आहेत, त्या मूळ ऊस उत्पादकालाच तुम्ही पैसे देत नाही. आणि जर बजेट जर पाहिलं आपण, सरासरी आपण जर पाहिलं की साधारण एक 25 कोटी रुपयाचा जर समजा ऊस गेला तर त्याचा जर MRPचा आपण जर हिशोब केला तर त्यापासून जवळपास 40 ते 45 कोटी रुपये होतात. एवढे होत असताना आपल्या कारखान्याकडे या लोकांना पैसेच द्यायला नाहीत, मग इतकी साखर निर्यात झालेली साखर आणि त्याचे उपपदार्थ, त्याचा निधी गेला कुठं? त्यापासून आलेले पैसे गेले कुठं? हा एक प्रकारे भ्रष्टाचार आहे. संगनमताने केलेला हा एक प्रकारे अपहार आहे.
गुन्हा दाखल होण्याची प्रोसेस म्हणजे किती दिवसात होईल?
आता गुन्हा दाखल करण्याच्या ऑर्डर तर मेहरबान कोर्टाने केलेल्या आहेत. आता संबंधितांना आज आम्ही जाणार आहोत, फिर्यादीला घेऊन मी जाणार आहे पोलीस स्टेशनला, तिथं त्यांच्याशी चर्चा करणार आहे याबाबत त्यांनी काय कारवाई केलेली आहे. 2 दिवस त्यांना मेहरबान कोर्टातनं गेलेले आहे नोटीस त्यांना, त्यांनी 2 दिवसात काय ॲक्शन घेतली हे पाहणार आहे. अन्यथा आम्हाला मग त्याविरुद्ध पुढच्या ॲक्शन घ्याव्या लागतील.
मध्यंतरी जिल्हाधिकाऱ्यांवर सुद्धा, जिल्हाधिकारी सुद्धा ॲक्शन मोडवर आले होते, परंतु त्यांच्यावर सुद्धा दबाव आला असं म्हटलं जात आहे. इथंही तसं काय होईल?
एक जर तसं पाहिलं आपण तर राजेश गायकवाड म्हणून एक निलजचे शेतकरी आहेत, त्यांना एक नोटीस आलेली होती, कलेक्टर साहेबांची एक नोटीस होती, त्यांचीही मी फिर्याद दाखल केलेली आहे. त्या फिर्यादीमध्ये क्लिअर कट कलेक्टर साहेबांचा असा आदेश आहे, I think that is the perfect word which is written by the collector, that is, मला असं कळालेलं आहे की मकाई सहकारी साखर कारखाना हा इतर बँकातून काही कर्ज घेण्याच्या विचारात आहे आणि त्या प्रोसेसमध्ये आहे. त्यामुळं आपण काहीही आंदोलनं वगैरे करू नये, जेणेकरून ते कर्ज घेण्यास अडथळा निर्माण होईल आणि शेतकऱ्यांचे बिल द्यायला विलंब लागेल. मला असं वाटतं की एखादा माणूस, थोडक्यात मी आहे, मी जर एखादं वैयक्तिक देणं यांच्याकडून घेतलं असेल आणि मी ती देत नसेल तर यांचे संबंध यांनी माझ्या घरी वगैरे मोठ्या भावांकडे, वडिलाकडे गेले तर वडील म्हणले ठीक आहे मी देतो बाबा, जाऊ दे त्याचं सोडून दे. या प्रकारे खाजगीत आपण जसं बोलतो तशा प्रकारे जिल्ह्याचे सन्माननीय कलेक्टर यांनी ते कर्ज घेणार आहेत, घेण्याच्या विचारात आहेत आणि नंतर बिल देणार आहेत आणि याविषयी आपण काही करू नये, अन्यथा कर्ज मिळणार नाही आणि शेतकऱ्यांना बिल मिळाल्यास विलंब होईल, अशा प्रकारची जी भाषाशैली आहे हे राजकीय दबावापोटी त्यांनी ते वक्तव्य केलेलं आहे. त्याबाबत आम्ही मेहरबान कोर्टात, करमाळा कोर्टातच न्याय मागत आहोत.
इथं सुद्धा तशा प्रकारचं काय होईल का राजकीय दबावाचं?
राजकीय दबावाचा ह्याच्यावर काही परिणाम होईल असं आम्हाला वाटत नाही याच्यातून राजकीय दबावाचा, कारण मेहरबान कोर्टाचे ऑर्डर झालेले आहे. आता पूर्वी न्याय म्हणजे यांनी वेगवेगळ्या प्रकारे तक्रार अर्ज दिले होते, त्याबाबत कलेक्टरवर, तहसीलदारवर दबाव येणं साहजिक आहे, परंतु मेहरबान कोर्टाचीच ऑर्डर आहे, त्यामुळं आता तसं काय होईल असं काय वाटत नाही.
गुन्हा दाखल करायला काय?
तसं तर त्याला टाईम लिमिट नसतं त्याला, परंतु सेन्सिटिव्ह गुन्हा आहे, राजकीय मंडळी आहेत, फार मोठा फ्रॉड आहे आणि शेतकऱ्यांच्या संबंधात आहे, त्याच्यामुळं तो लवकरात लवकर व्हावा असं आम्हालाही वाटतंय. आता पोलीस स्टेशनला आम्ही वैयक्तिक जाणारच आहोत, त्या ठिकाणी चर्चा साहेबांशी झाल्यानंतर बघूया, त्यांनी दखल लवकर घेतली तर ठीक आहे, अन्यथा आम्हाला पुढचे मार्ग उपलब्ध आहेत.
पंचनामा कोर्टावर.
आम्हाला पुढं मग हे करता येईल.
याच्यामध्ये स्वरूप, कारवाईचं स्वरूप काय असू शकेल? फौजदारी गुन्हा दाखल झाला आहे, त्याच्यामध्ये म्हणजे पुढं कारवाई बा अटक, जामीन वगैरे असं काही प्रक्रिया
फौजदारीच गुन्हा दाखल होतो ना, ते आता ते सगळीच प्रोसिजर आहे ना.
मग ते अटकपूर्व जामीन घेऊ शकतात का?
हो, करता येईल ना त्यांना त्याच्यात. पण आता कसं आहे, कायदेशीर प्रक्रिया म्हणजे सगळं सर्वच भाग आले त्याच्यात.
फसवणुकीचा कसा गुन्हा दाखल झाला नाही त्याच्यामध्ये?
420 आपण सेक्शन दिलंयच ना त्याच्यात आपण.
केलाय की 34 पण आहे.
हां, त्याच्यात. हां.
34 पण आहे.
34 मध्ये म्हणजे एकत्रित
ते संख्या वाढली.
आता ते पोलिसांनी करायचंय काय करायचं.
करून फसवणूक केलेली एकत्रित.
आता हे त्यांनी ॲक्शन घ्यायचे. आता
बरोबर.
आम्हाला पैसे म्हणजे
दाखल करा म्हणून सांगितलं त्यांनी, आदेश दिले.
आमच्या तक्रारदाराला पैसे दिले नाहीत म्हणजे एक प्रकारे फसवणूकच आहे ना ते.
आणि यामध्ये आम्ही ऑलरेडी बीडच्या एका कारखान्याची ऑर्डर आपण जोडली होती, ज्याच्यामध्ये सेम ऑर्डर झालेली आहे.
हो, बॉम्बे हायकोर्टाचे.
ते पोलीस स्टेशनला आम्ही दिलं होतं, संबंधित SP साहेबांना पण दिली होती, कलेक्टर साहेबांना ऑर्डर दिली होती. त्यांचं असं म्हणणं होतं की ती तिकडली ऑर्डर इथं लागू होऊ शकत नाही, इथनं तुम्ही ऑर्डर आणा. तर आम्ही आता ऑर्डर आणली नाही इथून. आमचं असं म्हणणं आहे की आता ते म्हणत होते इथल्या कोर्टाची ऑर्डर आणा, ते ऑर्डर आणलेली, त्यांनी लवकरात लवकर गुन्हा दाखल करावा. आणि हे आज शेतकरी जवळजवळ 5-6 महिने झालं आंदोलन करतायत. आज जवळजवळ त्यांनी मला एक शेतकऱ्याने तर आत्महत्या करायचा प्रयत्न केला, 2-3 शेतकऱ्याचा म्हणजे मृत्यू झालेला आहे याच्यामध्ये, तरीसुद्धा ह्यांना त्याचं काहीच वाटत नाही आहे. तर आता तरी निदान ह्याच्यातून त्यांनी धडा घ्यावा किंवा आता शेतकऱ्यांची देणी दिली पाहिजेत. कारण ह्याच्यात जसं वकील साहेबांनी सांगितलं 50-60 कोटीचा माल तयार झालेला आहे, त्याच्यातून त्या पैशाचं काय झालं याचं उत्तर त्यांना द्यावं लागेल. अँटिसिपेटरी बेलला जरी ते गेले, जामीन तुम्ही म्हणतात अगोदरचं घ्यायचं असेल त्यांना अटकपूर्व जामीन, तर तिथं त्यांना ते उत्तर द्यावं लागेल ह्या मालाचं काय झालं.
याच्यात कॅवेट वगैरे होईल की?
ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाची आमची डिमांड काय होती, आपण जर अर्ज पाहिला त्यातला म्हणजे हे सुरुवातीतला, तर जी अमाऊंट आहे, इतके मोठं ऊसाच्या ह्याच्यावर इतके मोठे तुम्ही उपपदार्थ बनवता, एवढे पैसे निर्माण होतात, मग ही अमाऊंट गेली कुठं? आज तुम्हाला शेतकऱ्यांना पैसे द्यायला नाहीत, मग ही अमाऊंट कुठं गेली? मेहरबान कोर्टाकडे न्यायालयामध्ये अशी काय तरतूद नाही की त्याची चौकशी करण्याची. म्हणून पोलीस स्टेशनच्या संबंधित अधिकाऱ्याकडून त्याची योग्य चौकशी व्हावी की या पैशाचा ह्यांनी विनियोग काय केला, कुठे गेले पैसे, एवढे मोठे पैसे गेले कुठं? तुम्हाला शेतकऱ्याला द्यायला पैसे नाहीत, तुमच्याकडे शिल्लक पैसे नाहीत, तुम्ही साखर तर सगळी विकली, तुम्ही कच्ची साखर सगळी विकली, तुम्ही उपपदार्थ विकले.
गुन्हा दाखल करून चौकशी करायची आहे का?
गुन्हा दाखल करून सगळं चौकशी करायची की ही अमाऊंट कुठं गेली.
करून चौकशी करा, आधी गुन्हा दाखल.
ही आमची प्रमुख मागणी होती. माझ्या फिर्यादीमधलं जर आपण पाहिलं, फिर्यादीमध्ये विनंती कॉलममध्ये माझा म्हणजे पहिला जे आहे त्याच्यातच आम्ही म्हणतोय, यातील आरोपी क्रमांक 1 ते 18 यांच्या विरुद्ध CRPC कलम 156(3) अन्वये पोलीस निरीक्षक साहेब करमाळा यांनी ऊस नियंत्रण आदेश कलम 3 आणि जीवनावश्यक वस्तू अधिनियम कलम 30 गुन्हा नोंद करून आर्थिक अफरातफरीबाबत सखोल चौकशी करण्याबाबत त्यांना आदेश करण्यात येईल. म्हणजे अमाऊंट गेली कुठं? पैसे तर आलेत तुमच्याकडं, तुम्ही शेतकऱ्यांनाही दिले नाही, तुमच्या बँकेतही कुठं FD नाहीत, गेले कुठं पैसे?
ती म्हणे कुठं पैसे जमा केले पहिल्याच कर्जात,
असं काहीच नाही.
तसं नसतं ना.
पहिल्या कर्जात कुठं पहिले जमा केले आणि नवीन कर्ज घेणार आहेत,
तुम्ही काय मी मागचं म्हणणार, मी जमीन घेतली, मी काय घेतलं, तसं नाही ना.
आता कलेक्टर म्हणतायत की बाबा त्यांच्या शेतीवर आम्ही बोजा चढवतो.
नवं लोन आपण वर्षाला करतो तसं.
त्यांच्या शेतीवर बोजा चढवला म्हणजे यांचा ऊस गेलाय, यांना त्याचा फायदा मिळेल का? यांचं बिल मिळालंय का त्यांच्यावर बोजा चढला म्हणून?
ह्यांना कोर्टात जायची वेळ का आली आज? ह्यांनी एवढी आंदोलनं केली, कलेक्टरला 2-3 वेळा भेटले, हे SP साहेबांना भेटले, हे आणि त्यांनी जिथले तिथे निवेदन दिले, काहीच
त्याच्यामुळे टिकलं ना कोर्टात.
8 दिवस,
कुठे न्याय मिळत नाही म्हणलं शेवटी कोण जाणार? कोर्टातच जाणार नाही.
4 दिवसात देतो, 8 दिवसात देतो.
मग शेवटी आज कोर्टाने न्याय दिला त्यांना म्हणायचं.
सर, मध्यंतरी कारखान्याच्या मालमत्तेचं एकूण सर्व काही किती पैसे येतात किंवा कोण व्हॅल्युएशनचा विषय सुरू होता, तो नेमका काय वर आलेला होता?
व्हॅल्युएशन केलं.
खरं तर तुम्हाला सांगू का, आम्ही शेतकऱ्याच्या बाबतीत वारंवार त्यांच्या बिलाच्या संदर्भात तहसील असेल, कलेक्टर साहेब असतील, ह्या सगळ्यांना आम्ही भेटलेलो आहोत. शेवटी त्यांनी RRCची कारवाई कलेक्टर साहेबांनी करावी म्हणून तहसील मॅडमला ऑर्डर ऑलरेडी केलेली आहे. तर त्या संदर्भात मग RRC कारवाई करणं म्हणजे काय, तर तिथं किती मालमत्ता शिल्लक आहे, मग तुम्ही तयार केलेली समजा तुमचं साखर असेल, मोलेसिस बाग असेल, ते तर काही शिल्लक नाही, सगळ्यांना माहिती झालं. दुसरा मग कशाने बिल मिळवायचं, तर त्याला एकच प्रकार असतो, मग नंतर त्याची लिलाव पद्धत असते. मग ती लिलाव करण्यापूर्वी त्याचं 3दा मूल्यांकन होतं वेगवेगळ्या, 3दा म्हणजे 3 वेगवेगळ्या विभागाचं. एक मशिनरी, प्लांट अँड मशिनरी, ती वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटनी केलं. आम्ही त्याच्यासाठी सुद्धा वारंवार मॅडमला भेटत होतो की त्याचं व्हॅल्युएशन का झालं नाही, ते व्हॅल्युएशन झालं. पुन्हा नंतर मग बिल्डिंगचं व्हॅल्युएशनला इथल्याच सार्वजनिक बांधकाम विभागाच्या साहेबांना सांगितलं, ते म्हणे माझ्याकडे मॅनपॉवर नाही, काय नाही, आम्ही बाहेरून मॅनपॉवर देतो म्हणलं, पण तुम्ही ते करून घ्या. मग त्या बिल्डिंगचं इमारतीचं सगळ्याचं व्हॅल्युएशन झालं. राहिला तिसरा पार्ट, मग महसूल विभाग, जी जमीन आहे कारखाने त्याचं व्हॅल्युएशन महसूल विभाग करतं, तर ते प्रांत मॅडमनी त्यांची टीम पाठवून ते लवकर केलं. ही सगळं झाल्यानंतर पुन्हा आम्ही तहसीलदार मॅडमला भेटलो की आता तुम्हाला पेपरमध्ये जाहिरात द्यायला काय अडचण आहे, ते म्हणे आम्हाला परवानगी घ्यावी लागेल. त्यांनी प्रांत मॅडमला पाठवलं ते सगळं प्रपोजल, आम्हाला परवानगी द्या ह्याचे लिलाव करण्यासाठी. लिलाव म्हणजे काय भाडेतत्व, त्याला तर विकता येत नाही, पण लिलाव जे भाडेतत्व जो होणार आहे त्यासाठी परवानगी द्या. तर तहसीलदार मॅडमला लगेच प्रांत मॅडमनी पाठवलं की आम्ही परवानगी दिली म्हणून.
नंतर आम्ही भेटायला गेलो तर आम्हाला असं सांगितलं की नाही, आता ह्याचा आचारसंहितेची अडचण आहे म्हणून. खरं तर आचारसंहितेचा आणि या प्रक्रियेचा काहीही संबंध नाही आहे, पण त्यांनी आचारसंहितेचं कारण देऊन हे प्रकरण लांबवत आहेत, ते अजून मत मागवत आहेत, एवढा दिवस नाही लागायला पाहिजे. तर आता म्हणजे हा सामान्य शेतकरी तरी किती वेळा कोर्टात जाईल पुन्हा त्यासाठी? पुन्हा जर ह्यांनी जर उशीर लावला तर ह्याला पुन्हा कोर्टात जावं लागेल की बाबा हे आचारसंहितेचा आणि ह्या लिलाव करायचा काय संबंध आहे म्हणून, कारण इरेग्युलरमधली प्रक्रिया आहे, शेतकऱ्याची बिलं राहिलेली आहेत. त्यामुळे ह्याच्याकडून असं दिसतंय की थोडंसं ही दप्तर दिरंगाईचा प्रकार आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे प्रशासनाकडून.
पैसे भरलेले नाही. आता त्यांनी लाख जरी दिले तरी आता काही इफेक्ट नाही. त्यांनी तो हे केलेला आहे, कायदा पाळलेला नाही. जे 14 दिवसामध्ये द्यायला पाहिजे, आता व्याजासहित देऊ दे ना पूर्ण तर सोडा.
नाही, पूर्ण पैसे दिले तर, पूर्ण पैसे दिले तर शेतकरी तरी त्यांच्यावर
हो, हे चेंज होऊ शकत नाही आता.
थोडक्यात कसं आहे, तुमच्या खिशात तुम्ही 10 रुपये काढले.
हा.
आणि त्याच्यात दोन जे महत्त्वाचे कायदे आहेत, इसेन्शियल कमोडिटी ॲक्ट 1955, त्याचं कलम 3 आणि 7 जीवनावश्यक कायदा, आणि दुसरं शुगर कंट्रोल ॲक्ट 1966 कलम 3, त्याच्यामध्ये सुटकाच नाही, त्याच्यानुसारच ऑर्डर केली आहे मॅडम.
जीवनावश्यक. हे ज्यांना धन्यवाद द्यायला पाहिजे, ते मॅडमला धन्यवाद द्यायला पाहिजे खरं.
हो खरंच, आणि ही उदाहरण
नाही आणि
नाही, ती बाई कायदा व्हायला तर
म्हणून सगळे महाराष्ट्र राज्यात वापरली जाईल.
खूप.
कोणत्या गावची
आता सुद्धा ज्यांचे ऊस गेलेले ते सुद्धा शेतकरी पटापट कोर्टात जाऊन बिल काढू शकतील आता,
करतात ना.
आणि असं जर
सोपं नाही.
असं झालं नाही कुठं फक्त औरंगाबादला
शेतकऱ्यांनी केलं,
विश्वास
झालं.
असं जर केलं, 50-50 केसेस जरी झाल्या तरी संचालक मंडळांना
औरंगाबादला झालं होतं.
जागेवर
म्हणजे जागेवर म्हणजे त्यांना खालचं वरचं करणार नाही त्यांना,
चाप बसेल,
सोपं नाही.
चाप बसेल चांगली.
खरं तर ह्याच्यात कल्प्रिट दोघं तिघ जण आहेत मेन, बाकीचे संचालकाला आता त्याच्यात त्यांनी सहाय्य असतील ते जबाबदार राहिले ना एकत्रित.
कारण हे आतापर्यंत जसं आहे कोण काय करत नाही. हो,
इन्व्हॉल्व झालेच की
बरं बरं साहेब,
आहेत ना सगळे
आपण.
हा.
तुमचं नाव?
समाधान शिवदास रणसिंग, राहणार आळजापूर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
81 का?
बरं, मग तुमचं किती बिल आहे?
माझे 81 टन 913 किलोचे पैसे.
बरं, तुम्हाला म्हणजे आता एवढा वेळ का तुम्ही म्हणजे केस दाखल करण्यासाठी एवढा वेळ का?
आंदोलन हे चालू होते तर तारखावर तारख देत होती, त्याच्यामुळे वेळ लागला कोर्टात जायला.
आळजापूरमधलं किती सगळा एकूण ऊस गेलेला आहे?
भरपूर शेतकऱ्यांचा गेला आहे.
बरं.
त्यांना पैसे मिळाले?
नाही, कोणालाच नाही मिळाले.
किती रक्कम आहे तुमची?
81 टन.
81 टन 913 किलो.
काय भाव सांगितलं होता त्यांनी?
त्यावेळेस त्यांनी 2500 रुपये टनाने देतो म्हणून सांगितलं होता.
तुम्ही त्यांना जाऊन भेटला होता?
दोनदा भेटलो.
त्यांनी काय उत्तर दिलं?
देतो, बँकेची प्रोसेस चालू आहे, सगळ्यांचे पैसे द्यायचे.
हे आता हे कोर्टाद्वारे तुम्हाला मिळतील ह्याची अशा अपेक्षा आहे.
नाही मिळेल तर आनंद झाला ना कारवाईचा आदेश कोर्टाने दिल्यामुळे.
जर तुम्हाला त्यांनी अदा केली तर?
सहकार्य कोणाचं.
सगळ्यांची द्यायला पाहिजे, माझ्या एकट्याच देऊन काय उपयोग आहे? ह्याच्यात मोलाचे सहकार्य शेतकरी संघर्ष समितीचे दशरथ अण्णा कांबळे, प्राचार्य रामदास जोळ सर यांचे मोलाचे योगदान सहकार्य लाभले. कोर्टाचे कागदपत्र ही कोर्टात ॲडव्होकेट अनिल कांबळे नाना यांनी पुढील कारवाई कोर्टासमोर मांडली. जरा वाटते या खात्री आता.
देवीदास
संभाजी गायकवाड, राहणार आळजापूर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
हां, आता सध्या मकाईच्या जे आता गुन्हा दाखल संचालक मंडळावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले, त्याविषयी काय सांग?
आता आम्ही जवळजवळ 7-8 महिने झालं आंदोलन करतो करमाळ्याला. थू थू झालं, बॉम्बाबॉम्ब झालं, परत हलकीनाथ झालं, ह्यांनी काय त्याला प्रतिसाद दिला नाही. त्याच्यामुळं आता आम्ही मग शेवटी कोर्टात गेलो.
वाटतंय का आता पैसे मिळतील?
मिळते की पैसे मिळणारच, शेतकऱ्याचे पैसे बुडत नाहीत, पैसे घेऊ की त्यांच्याकडून. आणि ह्यांना स्वतःचाच कारखाना सांभाळा येत नाही तर महाराष्ट्राच्या संचालिका साखर संघाच्या ह्यांना कोणी केलं? आपलाच कारखाना नीट सांभाळायचा येणार, ह्यांनी महाराष्ट्रात काय देऊ लावणार आहे? आता काय झालं, सगळे शेतकरी कोर्टात जाणार आहेत, प्रत्येक शेतकरी जाणार आहे. जवळजवळ 1500 शेतकरी आहेत मकाईच्या बिलात गुंतलेले, सगळे कोर्टात जाणार आहेत. यांना स्वतःच्या कारखान्याचा बॉयलर पेटवू द्या ना, मग हे महाराष्ट्राच्या कारखान्याचं काय करणार आहेत? यांनी त्या पदाचा राजीनामा द्यावा, एवढीच आमची विनंती आहे.